बटाटी खाणार नाही, गुरुवारचा पब्लिक उठून जाल.
आपल्या युट्यूब चॅनल स्वागत आहे. तर नक्कीच पुन्हा एकदा उतरलो ब्लॉगिंगमध्ये, तर नक्कीच एन्जॉयमेंट वाटेल तुम्हाला. आणि जी आमचे भिवंडीतली फेमस धवला आहे ना, ती तुम्हाला ऐकायला भेटेल आज. ते नक्कीच पुढे बघा तुम्ही कशी धवला गाते. जर कोणाला धवलारीण पाहिजे असेल तर नक्कीच डी एम करा मला. चला आता कॉल आहे आपल्याला लग्नाचा, तर आपण तिथे गेल्यावर भेटतो आता.
तन बटाटी खाणार नाही, गुरुवारचा पब्लिक उठून जाल. तन बटाटी खाणार नाही, गुरुवांचे मेंढा गुरुवांचे लोकांना मेंढा कसा मोठा लागल ग आणाला. गुरुवांचे लोकांना मेंढा बाबा आणाला लागल ग.
बदला बदला.
तर गाईज नक्कीच थांब थांब थांब, बस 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 बस.
पेर कस ग पुलकन मुतान,
तर गाईज नक्कीच तुम्हाला काय आवडला असेल सॉन्ग तर नक्कीच डी एम करा. नक्कीच तुमच्या लग्नात पण धवलारिंग येऊ शकते. जाशील ना धवला याला?
पेर कस पुलकन मुतान बाबा,
क्या बोला तूने?
पेर कस पुलकन मुतान बाबा.
अरे जाइए जाइए, हम आपके बिना फिल्म बनेंगे।
ये क्या किया आपने? जब कोई स्टार नहीं होगा तो फिल्म कैसे बनेगी? कहां से लाएंगे हीरो?
अरे लाएंगे, कहीं से भी लाएंगे, सड़क से उठाकर स्टार बना दूंगा मैं, सड़क।
भाई सुधार ना, आले आल्या चालू. हा आले आल्या चालू करतो म्हणून. जे बादशाह पंधरा गाड्या आहेत, याला अपडेट द्यायला लागतं प्रत्येक टायमाला. सोळावे सोळाव्या गाडीची चावी मास्टरांचा. काय
शायनिंग वरती झाली.
हे कोणची शायनिंग भाई? गॉगल चेंज. आज केस कापल्या ना भाई, आज तो शोभल, आज तो नाही शोभणार. केस वाढला तो शोभत.
King is back. आमचा अध्यक्ष धनंजय भोईर सगळ्यात पहिले येऊन बसले.
तर नक्कीच पर्सनालिटी स्नॅपची जो दिसतो बघा. काय बोलशील तू?
अभी मजा आएगा ना भिड़ू.
कुठं कसली डिग्री आहे तुझ्यावर?
बीडीडी ब्रास बँडची डिग्री आहे.
म्हणजे अरे वा, या जाऊन करत आहे बोलतो, याच्यावर दोन डिग्री होतील मग.
याच्या दोन डिग्री आहे. एमसीसीएम एमसीसीएम बघ.
बीएमसी वाल्यांची वाट लावून ठेवले रे मी.
लय गरम होत.
शेलारला एक वाजता येऊन हनुमान मंदिरच्या इथे बसलेला.
ए, जमा झाले.
ए चिल्लर पण आहे. तर वन टू थ्री स्टार्ट. अरे असा वाजवला ना मारतील आपल्याला. मध्ये बसल्यात रोहित भाऊ, याचा काय विषय?
नाही भाई, कसा बाईचा ना बिझनेस लय मोठा आहे, तो तिथं सांभाळायला कोण नाही आता ना. ऑर्डर पण आली त्याच्यामुळे लय म्हणजे नुकसान झाले, नुकसान झालं.
काय बोलतो लक्की, जाम क्यूट दिसतो आज. काय विषय? सगळ्यां गोरा पण आवरे मानून आवरे जाणार नित्याचा पण आहे, पण गोरा लकीच दिसत.
चालाय
हिरो हिरो तो.
घे ना, घे ना. यो पहा आमचा हँडसम बॉय.
दात बघ.
काचाला बघ, काचाला.
योगेश पाटील.
ए
उचलतील गाणी उचल. जर तुम्ही चुकणार कोण आहे? तुम्हीच चुकणार आहे का? आमची स्टेप चालू राहणार उचलताना तुमचा चुकणार आहे.
तुमचा गडबड होणार आहे.
आम्ही नाही चुकलो मग.
तुम्हीच चुकशाल, आम्ही कधी चुकतच नाही, तुम्हीच चुकशाल.
हे पक्का उतरलेला
देव देव तुझमें होया है हमको.
Master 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 ओ मास्टर काय आला? लावते व्हिडिओ.
अरे आताचीच गोष्ट आहे, लाव व्हिडिओ पण लावायची गरज नाही.
व्हिडिओ आहे ना भाई आता जेवण.
पाना घे.
तेच पहिली वरात वाजवलेली आहे ललितला.
आमचा ललितचा नवा नाव आम्हाला माहित पडला, हुंड्या. हुंड्या
आम्ही बाईक घेऊन येऊ ना.
हुंडा तर हुंड्या.
हो, हँडसम बॉय, चॉकलेट बॉय यज्ञेश.
हा
यज्ञेश दाखव हँडसम
अरे तो भाई जाम नाराज आहे, तो फिरला डायरेक्ट माग.
यज्ञेश आमचा खूप नर्वस आहे.
चॉकलेट बॉय यज्ञेश पळाला आहे.
दर्शन चालतं म्हणा, चालव ना दर्शन जयचे.
ओ दर्शन
वा बाबा,
हसतं बघ ना किती तो तो हसतो बघ, बघ स्माईल
दर्शन
लसणांच्या बागा त्यांच्या, हे लसणांच्या बागा त्यांच्या, अफाट लसूण आहे त्यांच्याकडं.
बघ, स्माईल बघ.
किती पण महाग असते ना बिंदाचा स्वस्तात भेटल.
चाळीस रुपये किलो, चाळीस रुपये किलो.
चाळीस रुपये किलो, एनी टाइम, कधी पण जा.
तुझा काय तो काय ते पोराने काय आवाज दिला रिक्षातल्या?
काय नाही.
हुंडा
दर्शन लसूण.
दर्शन घे ना, दर्शन.
ऑर्डर अडीच वाजता असली तरी एक वाजता मंदिराजवळ येऊन तुम्ही हा काय दात दिसत दात. तर काही चला नेक्स्ट लोकेशनला भेटतो आपण नक्कीच. आपण आता चाललो लोकेशनला, खारबावला जायचं आहे. खारबावला बघू ना पुढे भेटल्यावर तिथे काय आहे. ललितला आता भूक लागले. आपण तर काय नाश्ता केलेला आहे, तर आपल्याला भूक नाही लागली, ललितला लागले भूक.
गाडीमध्ये कोणच दिसत नाही, गाडी आखी रिकामी. हे पिवत
ए बहुत रे, ए बहुत रे, ए बहुत रे,
हे बघा बोत्रा.
बहुत रे. आमच्या ब्रास
आखी गेम आहे पाण्यावर.
ए कुठं रे? तिथल्या काय आहे गुफा आहे कुठली?
काय नाही नाही
ती अलिबा अलिबाबा चाळीस चोर मधली का?
तुला फोन उचलता नाही.
आले तोच एक जोक आहे.
ए मार मार, दाखव ना मारून, दाखव ना मारून, नाही दाखव मारून, मार.
नाही ते काय चल मग जाऊ दो का.
नवरा बायको काय?
अरे इकडे ना आमदार.
त्या मग कशाला मराव टपले माझे.
तू बी नको उडी मारू. या होल कोंबल.
<laughs> काय बोल?
तू नाही तू नाही.
हे चैत्या का दादा लागलं ना कापाला?
थांब थांब थांब.
ए तू नको कापू गोलू, तू नको कापू, त्या दादाला कापून दे.
याती करून दे. हो जर थांब.
दादा घे त्याची, त्याला नको देऊ, त्याला नको देऊ.
थांब थांब. जे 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 आरती घे. ते चाकू घेतला की नाही? घेतले ना.
ए गोलू चैन दे मला, दे मला,
नाही सांग नाही बाबाची.
मला दे ना मग,
नाही बरं.
दे ना,
नाही साखर खा.
दे ना, दे मला.
विद्या इकडे ये.
थांब मला आरती करा.
हा जय मग तू जर नंबर येईल तर.
दे मला चैन दे, चैन. Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear Kiya, happy birthday to you. माझे माझे मी घेतो.
देते का?
दे ना माझे, मला दे, दे ना, दे ना, दे ना. चल तू आता, चल बरोबर आता.
मी येऊ? जाते का? आशन दे जा ना.
चल.
चाला पोवाला.
ए.
बघ ना. नाही नाही जे तुला. जा, गाडीवर बसून जा.
चल. तर काहीच आम्ही आता चाललो गोलूला. कुठं जायचा गोलू?
फिरायला.
कुठं जायचा?
फिरायला.
आज- आज बर्थडे आहे तर निघाला बघा नाही हो.
गोलूचा टोन बघ. Bye bye, Tata.
Bye कर, बाय कर त्याला.
टाटा. काय झालं? चला ये, चल मामाला जाऊन दे, टाइम झाले.
तर नक्कीच भेटू आता, जाऊ आता ऑर्डरला.
बाबा कर मामाला. किशी दे, किशी दे, किशी दे.
पप दे अजून एक, अजून एक पप दे.
सांग होलीला घ्यायला ये. मामाने पिचकारी ना आणली तुला? कुठं आणले? कौरी मोठी आणले? कौरी औषध.
चल बाय बाय कर, बाय बाय कर.
Bye bye.
तर काही ऑर्डर दिला, असा हॉल होता, ताणून झोपले बघा. सचिन भाऊ काय झोपला नाही का रात्री?
अरे गोली खाल्ली ना ते गोली.
ह्यो तर काही झोपू शकत नाही, तो अर्धाच मावतो कॅमेरा बघा. बघ ना लकी गोरा दिसतोय. आम्ही आलो पेरू चोराला, यज्ञेशने दाखवले पेरू आहे इथं बोलत.
हे लवडा तो तिथे पिकलेला.
कुठला रे यो वरचा ना? शे शे पेरू चोराला आला, पेरू चोराला.
तो बघ तिथे बघ, हे तो बघ.
थांब ना. शी यायची उडीच नाही बस.
उडी मारून घेऊ का? मी येऊ का?
तर फायनली पेरू चोरला.
बघू दे.
तो कोणचा पण असेल ते
दे तू दे पहिले दे ते.
दुसरा कुठे आहे बोलता?
दिसून ये, विचारलो चल.
चिक्कू बाय धवना इथं आता पाणी इथं. चिक्कू बाय चिकू.
काय आहे का?
तर काय चोर बना, तर काय चोर बना तर आमच्या का बना, काय बना कुठं पण.
हे लवड्या तू बंद कर ना. माझ्या एक घे ना तोरता कोणला इथं?
वन साइड ए ए वन साइड लकी कुठं वन साइड पंचा आले.
चोराचा इज्जत तुला का? पंचावन्न.
अरे यज्ञेश, अरे यज्ञेश, अरे हा कसली काय आले?
अरे भाई झोपाले भाई, दोन वाजले.
कामा कुठं, कामाला कुठं आहे? तर काही आता आम्ही चाललो आतमध्ये. चला आता आपली ऑर्डर खपले, आता जाऊ घरी. नक्कीच भेटू नेक्स्ट ब्लॉग मध्ये. Bye bye.